पोलीस पथकाने एक चोरीची कामगिरी उघडकीस आणलेली आहे. कोण आरोपी होते, कुठनं आरोपी ॲक्टिव्ह होते, काय सांगाल?
पारडी पोलीस अंतर्गत घरफोडीचे गुन्हेगार आपण शिवनी बालाघाट इथून आणलेले आहे आणि त्यांनी आमच्याकडच्या चार घरफोड्या दिलेल्या आहेत आणि मानकापूरचे तीन घरफोड्या आहेत. असं आपण एकूण ह्या चार गुन्ह्यात आणि मानकापूरचे काही माल असं एकूण आम्ही अकरा लाख बारा हजाराची रिकवर केलेला आहे माल.
पकडलेले आरोपी जे आहे त्यांचे काही रेकॉर्ड आहे का? हे कामगिरीच्या मागे कोण अधिकारी पदाधिकारी आहे, त्यांनी कामगिरी करून आणलेली आहे आणि एकूण मुद्देमाल किती आहे का?
यातला मुख्य आरोपी संदीप टेंबरे आहे, तो राहणारा शिवनीचा आहे, बा मुक्काम बालाघाट शिवनी एम पीच्या. त्याच्या पूर्वीच्या चोरीचे रेकॉर्ड दिसते आमच्याकडे, दोन तीन चोऱ्या झाल्यात आणि जे डी बीचे अधिकारी आहे P S I Arvind Kolhare साहेब आणि त्यांच्या टीमने हे काम केलेलं आहे. हा आरोपी पूर्वी नागेश्वर नगरला पारडीच्या आधी चार वर्ष अगोदर राहत होता. नंतर तो आपल्या मूळगावी शिवनीला गेलेला आहे आणि त्याला विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की त्याला जुगार खेळण्याचा छंद आहे, त्यामुळे तो चोरी करतो आणि जुगार खेळतो. आणि इतर आधी आरोपी परत एक एक आरोपी अटक आहे सोबत, आणखी जे इतर आरोपी आहेत त्यातला हे दोन आरोपी फरार आहेत आणि ते त्याचे पण आम्हाला शोध घेणं सुरू आहे.
या
पूर्वीचेच गुन्हे आहे, दोन हजार चोवीसचे एक गुन्हा आहे आमच्याकडला आणि दोन हजार पंचवीसचे तीन गुन्हे आहे जे आरोपीने आम्हाला दिलेले आहे. त्याचप्रमाणे मानकापूरचे तीन गुन्हे त्यांनी सांगितलेले आहे.
या.
या एकूण कारवाईत अकरा लाख बारा हजाराच्या पूर्ण मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. कारवाई माननीय पोलीस आयुक्त doctor Ravindra Singhal sir, joint C P doctor Naveenchandra Reddy sir आणि नॉर्थ रिजन राजेंद्र दाभाडे साहेब, आमचे जे डी सी पी आहेत श्री निकेतन कदम सर आणि A C P Vishal Kshirsagar sir यांच्या मार्गदर्शनात आणि नेतृत्वात ही कामगिरी करण्यात आलेली आहे.